काय मग चाकरमणी, आलात का गावावरून? आलात ना? मग काय येते ना गावची आठवण? आपल्या गणपतीची बाप्पाची आठवण येते की नाही? येणारच. 10 दिवस कसे गेले समजलेच नाही. म्हणून आता आपण आलोय मालाडमध्ये. मालाडमध्ये गणपती बघायला आलोय. मालाडचा मोरेश्वर, मालाडचा राजा, नटराज मार्केटचा राजा, आपण सगळं कव्हर करणार आहोत. चला आता आपण डायरेक्ट तिकडेच भेटूया.
Hello hello hello.
आता आपण आलो मालाडच्या मोरेश्वरच्या इथे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. आणि आता आपण आलोय अमरनाथच्या गुफेमध्ये. सुंदर असं डेकोरेशन बनवलंय. अमरनाथचं गुफा बनवलेली आहे.
चलिए जल्दी चलिए.
हर हर महादेव. चालू कर. बाप्पा. जाता जाता आपल्याला एक गणपती बाप्पा दिसले. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर मित्रांनो, आता आपण चाललोय ज्या मंडपात, तिथे गणपतीची मूर्ती ही सुक्या फळांच्या कवचापासून बनवली आहे, एकदम युनिक. चला तर आपण आता जाऊया तिकडे, बघूया. वाह, सुंदर असं वारली पेंटिंगचं डेकोरेशन. तर मित्रांनो, आता आपण आलोय नटराज मार्केटला, नटराज मार्केटच्या राजाच्या इथे. चला तर आतमध्ये जाऊया.
गणराया आरती करू तुझला, आरती करू तुझला. वक्रतुंड गणराज गणपती, वक्रतुंड गणराज गणपती, मांगल्याची तूच मूर्ती.
चला तर मित्रांनो, व्हिडिओ एंड करूया. भेटूया आता अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि जर कोणी या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, गणपती बाप्पा मोरया.